नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनल, आपल्या हक्काचं चॅनल Forest Zone वन्यजीव रक्षक अशोक तायडे. माझ्यासोबत आहेत माझे आयडल श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, आपण बघितलं असेल की सोमवारपासून तर आजच्या शनिवारपर्यंत सहावा कोबरा यानी की भारतीय नाग, हा सहावा भारतीय नाग आपण या नेचरमध्ये सोडायला आलेला आहोत. मित्रांनो, परवाच्या दिवशी आपण व्हिडिओ बनवला, दोन नाग आपण इथं रिलीज केले. याच्याबद्दलची माहिती आपण दिलेलीच आहे. परत एकदा सांगतो की व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून. इंडियन स्पेक्टिकल कोबरा बघू शकताय तुम्ही, मॅच्युअर्ड आहे, खूप मोठा आहे. आम्ही जवळपास बिग साईजचे सहा कोबरा, एक छोटा होता परंतु पाच कोबरा बिग साईजचे होते, आपण याच नेचरमध्ये त्याला सोडलेले आहेत. आता हा सुद्धा कोबरा आपण याच नेचरमध्ये आपण इथं सोडलेला आलेलो आहोत. या नेचरमध्ये पूर्ण आबादी वाढवण्यासाठी हे नेचर त्यासाठी पुरेपूर आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक सोबत कार्डिओटॉक्सिक, म्हणजेच की तुमचं हृदय आणि मेंदू पाडण्याची क्षमता याच्या विषामध्ये आहे. दंश झाल्यानंतर एकमात्र इलाज आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. याच्यावर कुठलाही देशी इलाज नाही आहे. बरेचसे लोक देशी इलाज करतात, परंतु मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की याचं जे विष आहे हे मेंदू आणि हृदय बंद पाडण्याची क्षमता याच्यात आहे. तर मित्रांनो, बरीचशी माहिती बाकीच्या व्हिडिओमध्ये आहेच, त्याच्यापुढे जास्त काही बोलणार नाही. हा साप निशाचर आहे, बऱ्याच वेळ दिवसाही निघतो, दिनचर आणि निशाचर दोन्ही पण आहे. तर आपण त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करूया. बघू शकताय तुम्ही, पूर्ण फन काढून बाहेर उभा आहे आणि थोडंसं असं दगडांमध्ये जास्त तो मध्ये असल्यामुळे थोडेफार त्याचं ते घासलेलं आहे, पण त्याला जखम वगैरे काही नाही आहे, कारण त्याला जखम वगैरे असती त्यांनी फन काढली नसती. तर ठीक आहे, आपण त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करूया. मी जाधव सरांना रिक्वेस्ट करेल की आपण जवळून दाखवा. ॲग्रेसिव्ह झालेलं आहे, बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आपण जोडून दाखवूया. मॅच्युअर्ड आहे फुल, बघा फुतकारतोय, आवाज येतो. बघा मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, आपण त्याची फन बघू शकताय. बघा मित्रांनो, एकदम जवळ आहे तो माझा, एकदम साधारण. आणि असा जीव सोडताना आम्हाला सुद्धा खूप आनंद होतोय की या सापांना कोणीही मारू नये. मित्रांनो, जोपर्यंत आपण इथं आहे बसलेलं आहे, ह्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगतोय की आपण जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत हा असाच राहतो. त्याचं माझं अंतर साधारण 1 फुटाचं असेल. आपण बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा, जसजसे आपण मुवमेंट करू तसं तो त्याच्यावर हे करतो. हे बघू शकताय, ॲग्रेसिव्ह झालेला आहे. आणि याची फन बघू शकताय मित्रांनो. आपण बाकीचे जे कोबरा हे केले, थोडीशी या साईडनं याची मोठी आहे, या साईडनं थोडी छोटी आहे आणि प्रत्येक कोबरामध्ये हे असं असतंच. तर जास्त वेळ न घेता मित्रांनो, आपण बघू शकताय सुंदरसा जीव. तर आपण त्याला इथं रिलीज करतोय.
आपण त्याला खाली पाडू मित्रांनो आणि माझ्याकडेच घेतो मी शक्यतो. आणि आमचे जाधव साहेब म्हणतात माझ्याकडे नका सोडत जाऊ. तर त्याला आपण बाहेर काढूया. बघू शकता मित्रांनो, आपण हे बघा, मुवमेंट करणारच आहे मित्रांनो. तो सांगतो की माझी फन काढली म्हणजे याचा अर्थ असा होतो की माझ्याजवळ कोणी येऊ नका, अन्यथा मी तुम्हाला दंश करेल. आणि प्रत्येक तो त्याच्या बचावासाठी करतो मित्रांनो. आणि नाहीतर चुकीच्या पद्धतीने जोपर्यंत त्याला आपण हाताळत नाही तोपर्यंत कुठलाही साप दंश करणार नाही. खास करून इंडियन स्पेक्टिकल कोबरा. बघू शकता मी त्याच्या इतक्या जवळ आहे आणि तो फुल असा माग म्हणजे घाबरतोय तो आणि घाबरतोय तो. आणि बघू शकताय आता त्याचा एकदम जवळ आहे मुवमेंट. आपण बघू, तो म्हणतो अरे काल रात्री आपण त्याला हे केलं मित्रांनो, आता आपण त्याला इथं रिलीज करूया. चला, आपण इथं आहे तोपर्यंत तो इथं तसंच राहणार आहे. प्रयत्न करू, काढणार नाही. मित्रांनो बघू शकता आपण त्याला पूर्ण असं बाहेर काढलेलं आहे, तरी सुद्धा तो जाऊन नाही राहिला. कारण आपण जोपर्यंत इथं उभा आहे तोपर्यंत तो असाच राहणार आहे. जाधव साहेब, व्हिडिओ थोडंसं व्यवस्थित घ्या, मुवमेंट त्याच्यात बघून घ्या, कारण असे असे जीव आपल्याला जवळपास रोजच भेटून राहिले ना. आपण रोजच हा व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ यासाठी बनवतो की लोकांपर्यंत आपली माहिती पोहोचली पाहिजे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा घेवन, बिहारमध्ये घेवन म्हणतात. आणि मित्रांनो घेवन याचा अर्थ असा होतो की तुम्ही आपण बघू शकता जसं हा फुतकारतो तसं त्याच्या शरीरावरचे जे गव्हासारखे जे हे आहेत, हे बघू शकता गव्हासारखा हा जो मुवमेंट, हे बिलकुल गव्हासारखं दिसतंय. याच्यावर स्पेक्टिकल नाही आहे. फार सुंदरसा जीव आहे हा आणि म्हणून याला घेवन बिहारमध्ये घेवन म्हणतात. आपण बाहेर काढूया. बाहेर निघलाय, पूर्ण बाहेर निघलाय मित्रांनो तो. अंगावर येऊन राहिला, पण आपण त्याला सध्या लगेच जाऊ देणार नाही.
झाकण टाका ना खाली.
हे बघा मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग. हे आपली थोडीशी स्टिक थोडी आपली लहान पडते मित्रांनो, तर ठीक आहे. बघू शकता किती सुंदरसा जीव आहे हा. फुल साईज आहे मित्रांनो. बघू शकता की याची मुवमेंट फार सुंदरशी मुवमेंट दिली त्यांनी आपल्याला. हे बघा, जवळून दाखवा जाधव साहेब याची फन, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर चला मित्रांनो, आपण याच दिशेने याला जाऊ देऊया, त्याला डिस्टर्ब नाही करत आपण. सुंदरसा जीव रिलीज पाण्याच्या दिशेने जाताना शानदार रिलीज. बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा. जसं आपण त्याच्या जवळ जाऊ तस तसा तो फन काढूनच जाणार आहे. आणि बघू शकता एवढा सुंदरसा जीव आपण त्याला रिलीज करतोय आणि शानदार रिलीज होताना. तर चला मित्रांनो, जाधव साहेब पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना आणि असा जीव जंतू वाचवताना. जय हिंद.